नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी ते खण घेतलेला आहे तो मीटरचा, तर त्यामध्ये मी गुढी बनवणार आहे. तर गुढीची साडी बनवण्यासाठी इथे मी 18 इंचावर मार्किंग केलेलं आहे. नंतर एका बाजूला 27 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि अशी क्रॉसमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर हे दोन पीस असे जोडून घ्यायचे आहेत. इथे पीस जोडून घेतलेले आहेत या ठिकाणी. तर इथे आपण चून करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडा कपडा मी इकडे कट करून घेते टोपी बनवण्यासाठी वरती. तर अशा पद्धतीने 5-6 लेअर आलेले आहेत, 6 चुन्या आलेल्या आहेत. तर इथे मी 7-7 इंचावर मार्किंग करून ह्या चुनी बसवून घेते. अशा चून मी पिनअप करून घेते. तर इथं असं एकसारखा करून कटिंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. त्यानंतर ही पट्टी अशी पद्धतीने लावून घ्यायची आहे इथे व्यवस्थित शिलाई करायची आहे इथे. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आहे आपल्याला. त्यानंतर साईडची बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे किनार. त्यानंतर आता कट केलेला कपडा जो घेतला होता टोपीसाठी तो असा जॉईंट करून घ्यायचा आहे. आतल्या पीसला आपल्याला इथे इलॅस्टिक लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याला टोपी जोडून घ्यायची आहे या पीसला, घेराला.
इथे आतल्या साईडने मला दोरी टाकायची राहिलेली होती, ते नंतर लावून घेते मी. उलटवून पाहू शकतो आपण आता ही साडी तयार झालेली आहे. त्यानंतर लटकन बसवण्यासाठी मी कपडा कट करून घेतला आहे. तरी ती साडी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. खूपच छान सुंदर अशी तयार झालेली आहे साडी ही गुढीची. याला फक्त गुढी म्हटलं जातं. तर ही गुढी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.